आता आम्ही आलोय रत्नदुर्ग शिवसृष्टी रत्नागिरीमध्ये. हा असा एंट्रीचा लुक आहे. ही बघा आमची ऋतू. ऋतू हाय कर. ऋतू हाय. लॉलीपॉप खाण्यात बिझी आहे ऋतू. हा असा दरवाजा आहे. ऋतू आमची कशी चालते बघा. हा असा नजारा आहे. ऋतूने बाबाचा हात पकडून चालणं स्टार्ट केलेलं आहे.
चला या पुढे. हा हे हे वाचायचं. हा कुठला किल्ला आहे बघ, कुलाबा.
कुलाबा आहे, कुलाबा.
असं हे बघ. अलिबागला आहे.
हा कुलाबा किल्ला आहे. ह्या किल्ल्याची इथे पूर्ण माहिती दिलेली आहे. ही पूर्ण माहिती आहे. हे बघा आमचे राजदादा. आज रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे.
आधी माझ्या घराच्या इथे किती वाजता पोचतो त्याच्यावर ठरवूया आपण.
हा कुलाबा किल्ला पाठीमागचा व्ह्यू आहे. मगाशी दाखवला तो पुढचा व्ह्यू होता.
ऋतू बाबा बरोबर चाली चाली करत पुढे चाललेली आहे.
काय फोटो काढतो त्या हा कुठला किल्ला आहे बघा.
हा विजयदुर्ग किल्ला आहे. एकदम मस्त बनवलेले आहे, कोरीव काम आहे. इथे पण विजयदुर्ग किल्ल्याची माहिती दिलेली आहे. हा फ्रंटचा व्ह्यू म्हणजे समोर दरवाजातून आपण एंट्री करतो तेव्हाचा व्ह्यू आहे. वरती असे नगारे वाजवतानाचा एक म्हणजे पुतळे बनवलेले आहेत. तसेच बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे ह्या सगळ्यांचे पण पुतळे इथे लावलेले आहेत. हा पद्मदुर्ग किल्ला आहे. इथे पण पद्मदुर्गची माहिती दिलेली आहे. हा किल्ल्याचा नजारा. त्याच्या शेजारी अजून एक किल्ला आहे. ते ऋतू दमलेली आहे म्हणून बसत आहे. ऋतू, आता आम्ही वरती पुतळ्याकडे जातो आहोत शिवाजी महाराजांच्या.
बालीचा बोलतीस, जोरा बोल ना.
तरी कोण?
ऋतू ऋतूने राज चाचूचा हात आणि बाबाचा हात पकडून वरती चालली आहे.
अंदर जाऊ नको.
किल्ला पद्मदुर्ग किल्ला छत्रपती शिवाजी महाराज की. किल्ल्याची भूत
मला कसं जायला?
एवढी उंच पायरी.
आहे तानाजी मालुसरेंचा पुतळा. इथे त्यांची पण माहिती दिलेली आहे. शिवाजी महाराजांच्या काळात त्यांचं काय कामकीर्द होतं ते. सुवर्णदुर्ग एकदम अतिशय कोरीव काम आहे. आणि आता रात्र झालेली आहे. रात्रीच्या वेळेला खूप मस्त व्ह्यू आहे. हा आहे बाजीप्रभू देशपांडेंचा पुतळा. त्यांची पण इथे खूप माहिती दिलेली आहे. बाजीप्रभू देशपांडे गनिमी काव्याचा अमर पराक्रम. त्यांनी आपल्या स्वराज्यासाठी काय काय केलं, काय नाही केलं, ह्यात सगळी माहिती दिलेली आहे. आणि हा आहे जंजिरा किल्ला.
ए तू चॅनल.
हा आहे कान्होजी आंग्र्यांचा पुतळा. इथे त्यांची पण माहिती दिलेली आहे. कान्होजी आंग्रे, हिंद महासागराचा सिंह. आता आम्ही फायनली शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ चाललो आहोत. ही आहे महाराजांची मूर्ती.
हे इकडे बघ, आमच्याकडे बघ.
हे बघा आमचे महाराज.
पाणी पाणी आण.
नको नको, थांब.
वरून हा नजारा असा दिसतो.
असेल पुढं असेल.
हम्म.
आता ते एवढं करतात ते काय ना तेव्हा नाही करत ऑडिओ, नंतरच टाकतात.
चावी चावी आहे, घराची चावी कुठे आहे?
हा आहे सिंधुदुर्ग किल्ला.
तू किल्ला कुठला आहे बघितलीस?
इथे सिंधुदुर्ग किल्ल्याची पण पूर्ण माहिती दिलेली आहे.
हा बघ सिंधुदुर्ग किल्ला बघितलीस? हे बघ इकडे बघितलीस?
बाबा ऋतूला सिंधुदुर्ग किल्ल्याची माहिती सांगतोय.
पण नंतर जाऊया तिकडे, जाऊया ना पण.
हम्म.
व्हिडिओ करू काय? भरपूर छान मोठी आहे.
इथे जहाजाची खूप मस्त अशी नक्षी नक्षीदार जहाज बनवलेला आहे.
भगवती रत्नागिरी देवीचं मंदिर आहे तिकडे आलं. करतो मी फोन म्हणतात ना, जुनं सुंदर बनवलं ना. काय
जहाजाची नक्षी एकदम सुंदर म्हणजे सुंदरच
गलबत आहे ते, गलबत मोठं.
बनवलेली आहे. काय म्हणतात त्याला?
आमचा पाच जणांचा
गलबत. इथे पूर्ण शिवसृष्टी म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात जशी घरं होती, जसं म्हणजे अंगणात तुळस, जे म्हणजे लोक काय काम करत होते ते ते पूर्ण असे नक्षीकाम केलेले आहे.
ते पाऊस पड असताना
कुंभारकाम.
अच्छा, संत बोलवते.
इथे तोफखाने आहेत, घोडे बांधायची. म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळातील सगळं पूर्ण काय असेल तो पूर्ण नजारा आहे इथे. हा, किती हम्मा आहेत ऋतू? किती हम्मा आहेत? आणि हम्मा कुठे आहे? हम्मा कुठे आहे ऋतू? हा, तिथे हम्मा आहेत. रांगोळी काढताना बाई दिसते इथे. आता आम्ही एक्झिट करतोय.
मला चहा दिलेला आहे.
ऋतू बाय बाय कर. बाय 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 करा. असा होता शिवसृष्टीचा नजारा.
चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching.